नमस्कार सर्वांना. आज आमच्याकडे नागपंचमी आहे आणि स्पेशल आमची आई उकडीचे कानोले करतायत.
पडकावर बसून.
हा बस. आणि मी पण बनवते, फर्स्ट टाइम बनवते. बघते ट्राय करून येत आहेत का, जमतायत का मला आईसारखे. तर आणि उकडायला हे केलंय गूळ आणि खोबरं ह्याचं चुरण केलंय आणि वरती <clears throat> काय पाणी ठेवलंय उकडायला आणि उकडून पीठ पण घेतलेलं आहे. आणि ही स्पेशल हळदीची पानं आईने आणलीत का, त्याच्यात करायचे हे असे. मी ट्राय करते, मी कधी केलं नाही. आई दोन चार करून मोकळ्या झाल्या आणि मी एकच करते. मी भाकरीसारखं थापायला लागले. वडा मोदक मोदक करायचे उकडून. आणि संध्याकाळी आम्ही नाग पण पूजणार आहोत, तर संध्याकाळी तुम्हाला मी नक्की दाखवणार. आई पूजणार आहे. मस्त नागाची मूर्ती आणली आहे, छान आहे, संध्याकाळी दाखवणार. आणि सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आता चुरण भरते याच्यात. आता करणार होती बिना चुरणाचं, मलाच खायला लागलं असतं, या लोकांनी मलाच दिलं असतं पिठाचं. <laughs> विसरलेली मी. ए, कुठल्या पिक्चर मधला आहे दीदी?
बकुळा नामदेव घोटाळे.
आपण लॉकडाऊन मध्ये डायलॉग ठेवलेला आहे.
तो पिक्चरच एवढा वेळा बघितला ते.
झालं काय माहिती, पॅक झालंय.
झालं असेल, ठेव. ते नंतर होतं आई बोलली.
त्याला होतं शिजून, शिजलं की झालं.
शिजलं की खायला घ्यायचं. या खायला तुम्ही पण. नागपंचमी स्पेशल आज चणे पण आहेत. सकाळी कानोळे झाले, आज चणे. मनीषाताई चणे करताय चुलीवर.
कानोळे न ग, कानोले.
कानोळे तेच ते, मला येतच नाही ना, मला सरांनी शिकवलंच नाही. आणि हे चणे असे केलेत मस्त.
वाटाणा पण दाखव.
आणि हे वाटाणे घरच्या घरी तुम्ही पण करून बघा. ह्याला फक्त हळद आणि मीठ लावलंय. भिजवले पहिले, धुवून घेतले आणि त्याला हळद आणि मीठ लावून असे मीठ टाकून भाजलेत चुलीवरती मस्त.
एक तवा घ्यायचा.
हा, आणि आरव काहीतरी सांगतोय. काय आरव?
तवा घ्यायचा, त्यात मीठ टाकायचं, एक झारा घ्यायचा, त्यात हरभरा टाकायचं आणि ते हरभरे फलत्या आपोआप मध्ये एका झाऱ्यानं काढायचं.
ओके, झालं सांगून. तर आवडलं असलं तर काय करा?
लाईक, सबस्क्राईब.
चॅनलला Okay, bye. आणि फायनली आमचा देव पूजून झालेला आहे. इथे आहेत नागदेवता, त्यांना पण आईने पूजून घेतलंय, बत्ती वगैरे लावली आहे आणि सगळा नैवेद्य पण दाखवलेला आहे, नारळ वाढवलेला आहे आणि आमचे कानवलं पण तयार आहेत. उकडवलेल्या शेंगा आमच्याकडे बोलतात. आणि आमचं जेवण सगळं रेडी आहे. आज भात केलाय, आमटी केली आहे, भात इथे, सगळं जेवण झाले तयार. आता जेवायचं काय दीदी?
हो.
तर तुम्ही पण या खायला, मस्त बनवलेत. आता मी टेस्ट करणार आहे. माझा उपवास होता, मी तो सोडणार आहे आता. तर चला सर्वांना, आजचा दिवस आमचा असा गेला बिझी हे बनवण्यात. तर सर, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. पुढील येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. बाय सर्वांना.